नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज मी एक बिझनेसविषयी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. खूप छान आणि सुंदर अशा पद्धतीने हा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर आवडला तर चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर आपण आजचा विषय असा आहे की पैशालाच आपण लावूया पैसा कमवायला. बघा, जो काही पैसा असतो ना, तर त्यालाच कसं कमवायचं, त्यानेच त्याला कसं कमवायचं, हेच आपला विषय आहे. तर याच्यामध्ये कसं असतं माहिती आहे का, पैसा कमवण्यासाठी एवढं एवढं परिश्रम करणं, एवढं भागदौड करणं किंवा एवढी सगळी मेहनत घेणं, इकडं जाणं तिकडं जाणं याची गरज नसते. खरं तर गरज असते आपल्या घर बसल्या बुद्धीची, डोक्याची. आणि डोक्यानेच आपण पैसा ऑनलाईन कसा कमवायचा आणि तो पैशालाच पैसा कसा कमवायला लावायचा हेच मी आजच्या विषयामध्ये मांडलेलं आहे. तर मित्रांनो बघा, जर आपल्याला पैसा कमवायचा असेल तर याच्यासाठी आपल्याला डिजिटल प्लॅटफॉर्मवरती येणं जास्त गरजेचं आहे. जे काही इंस्टाग्राम असेल किंवा मग फेसबुक असेल किंवा मग गुगल असेल, यूट्यूब असेल, तर अशा प्रकारे हे जे प्लॅटफॉर्म आहे हे आपल्याला जास्तीत जास्त पैसा कमवून देण्याचा प्रयत्न करतात आणि खरोखर हे अति श्रीमंत करणारे प्लॅटफॉर्म आहे. मी स्वतः करते, मला माहीत आहे, म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असते की तुम्ही सुद्धा तुमचा जो व्यवसाय असेल ना तो ऑनलाईन घेऊन जा. कुठलाही असो, मसाल्याचा असो, फूडचा असो, जे काही ऑइल असो, परत काही रिअल इस्टेट असो, व्यवसाय कोणताही असो, त्याला मोठं करणं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जाणं, ते चार पटीने कसं वाढवणं याचंच आपल्याला खरं नॉलेज पाहिजे. याचंच जर आपल्याला खरं नॉलेज असेल तर आपण पैशालाच पैसा कमवायला लावू शकतो. आपण स्वतः पैसे कमवायची काही गरज नाही, फक्त घर बसल्या बसल्याच आपण स्वतःचं डोकं चालवलं की खूप सारा पैसा येतो. त्याच्यामध्ये कोणीही बराबरी आपली करू शकत नाही ह्या ऑनलाईनमध्ये. पण लोकांचं कसं असतं की हा आम्ही बिझनेस करतो, मग इकडे क्लायंट शोध, तिकडे क्लायंट शोध. अरे क्लायंट आपल्या खिशामध्येच आहे, आपल्याला कुठेही शोधायची गरज नाही. फक्त आपल्याला काही गोष्टीची माहीत करून घेणं गरजेचं आहे. जर आपण ह्या गोष्टी माहीत करून घेतल्या तर आपल्याला कोणीच थांबू शकत नाही. मग तो कुठलाही प्लॅटफॉर्म असू द्या किंवा काही असू द्या, किंवा मग आपण कुठे जरी आपण सेल्स मार्केट जे आहे, तर जे काही आपलं शॉप आहे किंवा मग हॉटेल आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ना आपल्याला खरं म्हणजे डिजिटलचीच गरज आहे. मी नेहमी वेळोवेळी सांगत असते की तुम्ही फेसबुक या प्लॅटफॉर्मवरती या, तुम्ही इंस्टाग्राम या प्लॅटफॉर्मवरती या आणि स्वतःचं मार्केटिंग स्वतःच करायला शिका. काही गरज नाही 10, 15, 20 हजार रुपये आपल्याला दर महिन्याला दुसऱ्यांना मोजायची, एवढं सोपं आहे. आणि हे जर आपण आपल्याकडे जर जॉईनिंग झालं तर अजूनही उत्तम पद्धतीने आपण मार्गदर्शन करतो आणि आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला बिझनेस कसा घेऊन जायचा, आपल्या बिझनेसला कसं प्रमोट करायचं, आपल्याकडे पैसा कसा आला पाहिजे, तो आपल्या अकाउंटलाच येतो. अगदी आपण झोपेतही असताना जर आपल्याकडे पैसा येत असेल तर आपल्याला त्याच्यापेक्षा ही काय असेल, आनंद काय असेल सांगा बरं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे, पण तो माणूसच मेन म्हणजे समजत नाहीये की आपला पैसा हा आपल्या जवळच आहे, तो कुठेही नाही आणि आपण त्यालाच कमवायला लावायचे. पण याच्यासाठी आपल्याला काय होतं माहिती आहे का, काही गोष्टींचा विचार करूनच त्याच्यावरती काम करावं लागतं. मग ते झोपत पैसा यायला काहीच वेळ लागत नाही. तर मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. जर तुम्ही सोशल मीडियावरती कुठलीही गोष्ट घेऊन गेला, अगदी मातीपासून खड्यापासून, याच्या अगोदरही मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि आताही तुम्हाला सांगते की जर तुम्हाला खरोखर बिझनेस करायचा असेल, 4 ते 10 पटीने बिझनेस वाढायचा असेल तर तुम्ही सोशल मीडिया हाच प्लॅटफॉर्म एक असा आहे की तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला घेऊन जातो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचून ती लोकं आपल्याकडं कन्वर्ट करून देतो. पण कन्वर्ट करण्यासाठी आपल्यालाही काही गोष्टी आल्या पाहिजे, आपल्यालाही व्यवस्थित बोलता आलं पाहिजे, आपल्यालाही समोरच्या व्यक्तीला समजून सांगता आलं पाहिजे, तेव्हाच ती व्यक्ती आपली होते, अन्यथा नाही. कारण कोणालाच काही पडलेली नाही की एवढे पैसे कोणाला द्या आणि त्यांच्याकडे आपण मार्केटिंग करा किंवा मग त्यांना जास्तीत जास्त प्राधान्य द्या, ह्या सगळ्या गोष्टीची काही गरज नसते. त्याच्यासाठी आपण स्वतःलाच स्वतःचं डोकं चालवावं लागतं. तर मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही जर लक्षात घेतलं ना तर आजकाल बघा, जेव्हा फेसबुकवरती मी मार्केटिंग करते तर कमीत कमी दिवसाला जे लोक टार्गेटिंग करतो 8 ते 10 हजार लोकांपर्यंत रोजची ॲडव्हर्टाईज जाते. मला सांगा, रोजचे जर 7, 8, 10 लोक जरी आपल्याकडे आले ना तर 10 लोकांमधून एकच लीड्स आपल्याला कन्वर्ट होऊ द्या, त्याच्यामागे आपण 500 रुपये 1000 रुपये कमवतो. ठीक आहे.
तर त्या 500 रुपये 1000 रुपयामध्ये मिनिमम आपल्याला किती फायदा होईल सांगा बरं. आपलं प्रोडक्ट आहे 5000चं, 1000 रुपयाचं, 2000 रुपयाचं. आपल्याला दिवसाला एक लीड्स मिळाले तरी पण आपले 2000 रुपये झाले की नाही? पण त्याच्यामध्ये तुम्ही 500 रुपयेच प्रॉफिट मिळवता, तर 500 रुपये तरी आपले झाले की नाही? झाले ना. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी असतात, ह्याच आपण समजून घेत नाही आणि आपण समजून घेत नाही, त्याच्यामुळेच आपण मागे असतो. तर व्हिडिओ एडिटिंग आहे, ग्राफिक डिझायनिंग आहे, रील्स एडिटिंग आहे, कॅनवा सॉफ्टवेअर खूप सोपं आहे. जर तुम्ही कॅनवावरती मार्केटिंग केलं, ग्राफिक बनवलं तर ते अगदी छोट्या मुलांनाही वापरायला येतं. फक्त ग्राफिकच बनवून विका हो, फक्त तुमचा काहीच बिझनेस नाही, फक्त ग्राफिक बनवून विकला ना तरी पण तुम्हाला चांगलं प्रॉफिट होईल. तर अशाच पद्धतीने मित्रांनो आपण वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. मग तुमचं ते घरामधून कुठल्याही बिझनेसला तुम्ही स्वतःचं प्राधान्य देऊ शकता. जर तुम्ही शिलाई काम करताय तर शिलाई काममध्ये पण तुम्ही काही हे जे काही झबली वगैरे आहे ते बनवून सेल करू शकता, किंवा मग काहीतरी असं कच्चं कापड घेऊन त्याचं काहीतरी पक्कं शिवून आपण ब्लाऊज बनवून विकू शकतो, ड्रेस टॉप बनवून विकू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी माहीत नसतात आणि ते अगदी घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने विकू शकतो. तर ह्याच ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती येण्यासाठीच मी तुम्हाला कंटिन्यू प्रत्येक व्हिडिओमधून मी हे सांगते की तुम्ही digital marketing शिका आणि स्वतःचं मार्केटिंग स्वतःच करायला शिका. जर मित्रांनो तुम्हाला तुमचं मार्केटिंग शिकायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्की आमच्या टीमला कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं जे काही मार्केटिंग आहे ते आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही नक्की त्याचं मार्केटिंग करू आणि तुम्हालाही शिकू, तुमच्या व्यवसायाला जास्तीत जास्त प्राधान्य देण्याचा प्रयत्न करू. कसं असतं, आपला ब्रँड बनवणं हे आपल्याच हातात असतं. मी याच्या अगोदरही सांगितलं, आजही सांगते, आपला ब्रँड बनवणं हे आपल्या हातात असतं, दुसऱ्या तिसऱ्याच्या हातात नसतं. ज्याचं जळतं त्यालाच ते कळतं. मग आपण मालक असतो, आपल्यालाच त्या सगळ्या गोष्टी माहीत असल्या पाहिजे. लोकांचं, वर्कर लोकांचं कसं असतं, आलं तेवढा टाइम काम केलं निघून गेलं, पण आपल्याला तर त्या गोष्टी जमत नाही. आपल्याला तर त्याच्यामध्ये खूप सारं प्रॉफिट कमवायचं असतं, आपल्याला वर्करचे पेमेंट द्यायचे असतात, भाडे द्यायचे असतात, मार्केटिंग करायचं असतं. तर एवढा सगळा पैसा कुठून आणायचा, त्यात आपल्याला घरही चालवायचं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो, म्हणून मी तुम्हाला वेळोवेळी विनंती करते की तुम्ही नक्की digital marketing course joining करा, सक्सेस व्हा, स्वतःचं मार्केटिंग स्वतः करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, तुम्ही सबस्क्रायबर नसाल केलं तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. त्यामध्ये नवीन बिझनेस काय असेल त्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.